शाळा परिसरातील पानटपऱ्या बंद कराव्यात या मागणीसाठी गुटख्याचा हार घालून मनसेच्या वतीने शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील खाजगी व सरकारी शाळा परिसरात तंबाखूजन्य पदार्थांची सर्रास विक्री होत आहे. शालेय शिक्षण घेणारे विद्यार्थी व्यसनाधीन होत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं सोलापूर जिल्हा माध्यमिक शिक्षणाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. मनसे नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी निवेदन देताना शासनाचं लक्ष वेधण्याकरता गुटखा सदृश्य व सिगारेट पाकिटांची पुड्याची माळ तयार केली आणि स्वतः गळ्यात घालून जिल्हा माध्यमिक अधिकाऱ्यांना दिली. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील शाळा परिसरात असलेल्या पानटपऱ्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आम्ही पानपट्टी घालणार, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे यांनी दिला.
आज आम्ही महत्त्वाच्या विषयावर शिक्षणाधिकाऱ्यांचा विषय वळवलेला आहे, कारण सोलापुरातील अनेक शैक्षणिक संस्थांच्या परिसरात व काही शैक्षणिक संस्थांच्या कॅन्टीनमध्ये तंबाखूजन्य पदार्थ, गुटखा, सिगरेट असे विक्री केली जाते. त्याच्यामुळं जे शैक्षणिक संस्थांमधले जे आमचे महाराष्ट्रातील जे बालक आहेत, जे 9वी 10वीतले 8वी 9वीतले बालक आहेत, ते तिथं गुटखा खरेदी करतात, सिगरेट घेतात. मग या असे बालकांचं पूर्ण लक्ष व्यसनाधीनकडे ते लोक पोरं विद्यार्थी चाललेले आहेत आणि त्याच्यामुळं त्यांचं जीवनातील भविष्य पूर्ण अंधकार होण्याच्या ह्याच्यावर आहे. मग हे आज आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना सांगितलं आहे की तुम्ही ह्या शैक्षणिक संस्थांच्या परिसरात जी गुटखा विक्री, सिगरेट जे विकलं जातं ते ताबडतोब तुम्ही 15 दिवसात शाळू चालवायच्या आत बंद करा, नाहीतर आम्ही या शिक्षण विभागात जिल्हा परिषदच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पानपट्टी चालू केल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, रोजगार व स्वयंरोजगारचे जिल्हा संघटक गोविंद बंदपट्टे, मनविसेचे शहर उपाध्यक्ष अनिकेत उपासे, संतोष बारटक्के, समर्थ माळगे, अभिषेक इरकल, सैपन जमखंडी, सुनील जगले, वैभव रमपुरे, आकाश देशमुख व इतर मनसैनिक उपस्थित होते.